मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग अठ्ठ्याण्णव. मागील भागात. बायकोचं प्रेम सोबत घेऊन फिरा. बाय. त्याला चिडवत हसून दारातून पाहत बाहेर पळत ती. केशर, चांदणी, मी हॉलच्या पार्किंगमध्ये आलोय, ये ना, मला भेटायचंय. अनय आणि मोक्षदाला प्रभासने भेटण्यास मनाई केली होती. इतके दिवस फोनवर बोलून त्यांचा मान ठेवला, पण आज राहवले नाही तसा तो लग्नाच्या ठिकाणी तिला भेटायला आला होता. लग्नाच्या गडबडीत कुणाच्या लक्षात येणार नाही हे माहीत होतं, म्हणूनच फोन करून तिला बाहेर बोलवत. अनय, तू इथे काय करतोय? प्रभासनी पाहिलं तर? पुढच्या पाचव्या मिनिटात मोक्षदा पार्किंगमध्ये आली तशी त्याला बडबडत आजूबाजूला पाहत गाडीत येऊन बसली. कशी आहेस तू? I missed you. डोळे असे का दिसतायत तुझे? झोपत नाहीयेस ना वेळेवर? तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिच्या गालावरून हात फिरवत तिला निरखून पाहत तो. अनय, मला खूप टेन्शन आलंय. काय होणार? दोन आठवडे राहिलेत फक्त. आत्याचा रोज फोन येतो लग्नाच्या खरेदीसाठी. किती आनंदात आहे ती. कसं सांगायचं सगळ्यांना? आणि आई? त्यांनी प्रेमाने विचारपूस केली तशी गलबलून त्याला बिलगत रडत ती. चांदणी, डोंट वरी. आता लग्न थोडी होतंय, फक्त बोलणी होणार आहे ना. इतकं टेन्शन का घेते तू? अनय, टेन्शन घेऊ नको म्हणजे? लग्नाची बोलणी करायला येणार आहेत सगळे, याचा अर्थ समजतोय ना तुला? एकदा सगळं फिक्स झालं की मग मला काहीच करता येणार नाही. तू केव्हा बोलणार आहे घरी? अजून किती दिवस? तुला लग्न करायचं आहे ना माझ्याशी? तू चीट तर नाही ना करणार मला? चांदणी, स्टॉप it. Me timepass करायला आलोय का इथे? डॅड बिझनेसच्या ट्रिपसाठी लंडनला गेलेत, पुढच्या महिन्यात येणार आहेत. या अशा गोष्टी फोनवर बोलू का मी त्यांच्याशी? मॉमशी बोलून झालंय माझं, तिने दिलंय परवानगी. तुला विश्वास नाहीये का माझ्यावर? असं नाहीये अनय, मला लांब नाही जायचं तुझ्यापासून. I want you in my life. तू कर ना काही. चांदणी, क्लॅम डाऊन. मी आहे ना सोबत तुझ्या, काही नाही होणार. अनय, मी निघते, प्रभास दादाचा फोन येतोय. नको ना, आत्ताच तर आली. अनय, प्लीज सोड ना, इथे नको, प्रभास चिडेल. उगीच इथे भांडणं नको. रात्री बोलूया, फोन करते मी. Okay, I love you. Today you looking very pretty in this sari. I like it. लग्नानंतर तू रोज साडीच घालत जा. मला खूप आवडते तू साडीत. हे तुझ्यासाठी. तिला मिठी मारून हातात मोठा चॉकलेट ठेवत तो. Thank you and I love you too. Oh my my, can't believe. माझा फायर गनला लाजता पण येतं. ग्रेट. मला वाटलं ते काम पण मलाच करावं लागेल की काय.
Anay, just shut up. Bye bye, take care. ए जनाब, चल फुट. आम्हाला काय वेड लागलंय का तुला मिस करायला? आम्ही सगळे एकदम आनंदात आहोत. तू नाही तर किती शांतता आहे इथे. हा हा हा. साजू आईस्क्रीमचा चमचा तोंडात घालत सत्याची मस्करी करत. बघितलं अक्का, कुणाला माझी आठवण पण येत नाही तिकडे आणि मी झुरतोय इकडे. डोळे बघ माझे किती किती खोल गेलेत. झोप नाही लागत मला रात्रभर तुमच्या सगळ्यांच्या आठवणीत. आणि ही बघ साजरी कशी बोलते मला. चौकशी तर सोडाच, वर अवदाशासारखी आईस्क्रीमच्या मिटक्या मारते ते पण मला सोडून. पोट दुखेल तुझं. आणि हो अवदाशी सीता, तुझी ती गीता कुठं गेली? बोलव तिला, तिच्याशी बोलायचं मला, तुझ्याशी नाही. ती एकटीच आहे जी माझ्या बाजूने असते, बाकी सगळे बंडलबाज. बाकी सगळे बंडलबाज. माई, बोलव ना तिला, कुठे गेली ती? तिच्यासाठी फोन केलाय मी. कुणाशी पण बोल कुणाशी पण बोलत बसायला मला वेळ नाहीये. बोलव ना तिला, काय करते ती? हे बघ सगळे माझे फ्रेंड्स पण यायला लागले, सगळ्यांना बोलायचंय तिच्याशी. सत्या त्याच्या आजूबाजूला पाहून केशरला बोलवायला सांगत, जी किचनमध्ये मालूसोबत काम करत होती. हो बोलवते रे, कामात आहे ती. केशर ये ग, नंतर करते, नाही तर मालूला सांग. आईस्क्रीम पण वितळली तुझी. माई तिला आवाज देत. हो माई, आले. केशर हात पुसत समोर सोफ्यावर येऊन बसली तसा सत्याने सांगितलं तसं एकसाथ सगळ्यांनी एका सुरात टाळ्यांचा आवाज केला. तर मंडळी, आज या ठिकाणी आपल्या उत्सव मूर्तीचं आगमन झालं आहे. आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की ही मिसेस समर उर्फ आमच्या ज्येष्ठ वहिनी उर्फ माझे best friend. Hi Satya, what did you say? I can't understand. What is just? सत्याचं सगळं बोलणं त्याच्या शेजारी बसलेल्या लिलीच्या डोक्यावरून गेलं तशी ती काहीही न कळून आपल्या इंग्लिशमध्ये सत्याला विचारत. Lily, I don't know just big brother. Abhya, गप बस. Lily, my big brother is this is called just, understand? Satya तिची चाललेली मस्करी थांबवत तिला समजावत. साजू, कोण ग ही? एवढ्या रात्री सत्यासोबत काय बोलते? आणि सॅटी कोण हा? इतका वेळ तिचं निरीक्षण करणाऱ्या अक्का हळूच साजूला विचारत. तुझी होणारी सून आहे बहुतेक. आणि सॅटी म्हणजे तुझा सत्या, त्याला लाडाने सॅटी म्हणते ती. साजू पण हळूच अक्कांच्या कानात फुसफुसत सांगत. काय सॅटी?
कशाला? एवढं छान नाव आहे माझ्या पोराचं, पार वाट लावून टाकली हिने तर. काय मेली एक एक थेर. पांडुरंग सांभाळ बाबा माझ्या पोराला. अक्का तिरप्या नजरेने दोघांना पाहत. दोघींचं ते हळू बोलणं समोर लॅपटॉपमधून सगळ्यांच्या कानापर्यंत गेलं तसे सगळे दात काढून हसायला लागले. अक्का, असं काही नाहीये माई. सत्या वैतागून समोर दोघींना पाहत. मावशी, काही खरं नाही तुमच्या पोराचं. या वर्षातील ही तुमची सून बनू पाहणारी चालते का बघा. फिरंगी आहे, मराठीमध्ये काहीही बोललं तिच्यासमोर तरी हो हो करते फक्त. विचार करा, फायनल इयरला आहे, आयती पोरगी पण चालून आली आहे. उघडून देऊ बार डॉक्टर डॉक्टरचा. सत्याच्या बाजूला बसलेला अमेय मोठ्याने वरडत माईंना सांगत. अम्या, जरा तोंड बंद ठेव. माई, याचं काय ऐकते तू? असं काही नाहीये. वहिनी, सांग ना तू. असं काही नाहीये, माहिती आहे ना तुला. असंही इंग्लिश ब्रँड नको आपल्याला, नुसता हवा भरलेला. सत्या काळजीने केशरला पाहत. अक्का, माई, अहो त्याची मैत्रीण आहे ती फक्त. सायकॉलॉजी ची स्टुडंट आहे, कॅनडावरून आली आहे ना, म्हणून थोडी आधुनिक विचारांची आहे, बाकी काही नाही. केशर एक नजर सत्याला पाहून. हो अक्का, हे सगळे मस्करी करतायत, त्यांच्याकडे नको लक्ष देऊ. यांचं ऐकून माझं गिफ्ट पाठवायचा विचार दाबू नको हा तू, नाही तर बघ बोलणार नाही मी. सत्या वॉर्निंग देत. गिफ्ट? कसलं गिफ्ट? केशर काही न कळून विचारत. वहिनी, माझी मैत्रीण आहे ना तू, तुला माहित नाही का काय आहे पुढच्या आठवड्यात? असं कसं नाही माहित तुला? सत्या नाराजीने तिला ओरडत. अरे नाही माहित. साजू, काय आहे पुढच्या आठवड्यात? केशर गोंधळून साजरीला विचारत. अगं काही खास नाही, टाइमपास करतोय तो, त्याच्याकडे कुठे लक्ष देते. गिफ्ट उकळायला त्याला काय निमित्त लागतं का? समर्थाकडून बघितलं ना कशी नौटंकी करून बाईक काढून घेतली, असंच आहे हा, नको लक्ष देऊ. साजरी तिला काही न सांगता सत्याला चिडवत. वहिनी, हिचं नको ऐकू, पुढच्या आठवड्यात माझा. तू थांब रे, सारखं काय तुझं बोलणार. वहिनी, त्याचं सोडा तुम्ही, तुमचं सांगा आम्हाला. सत्या बोलायला तोंड उघडणार तसं मध्येच अमय आणि बाकी त्याचे मित्र केशरचं लक्ष त्यांच्या बोलण्याकडे वळवून घेत त्याला मध्येच गप्प करत. पुन्हा काही बोलायला त्यांनी तोंड उघडलं की पुन्हा सगळे तेच करत होते. त्याला कुणी तिच्याशी बोलू देत नव्हतं. थोडा वेळ असंच सगळ्यांनी त्याला त्रास देत गप्पा केले होते. शेवटपर्यंत कुणी सत्याला तिला काही सांगू दिलं नाही. असा त्रास देत शेवटी उद्या लेक्चर आहे सांगत त्याला काही न विचारता कॉल कट करून टाकला होता. साजू, काय आहे ग पुढच्या आठवड्यात? मला कुणी बोलूच दिलं नाही. कॉल कट झाला तसे सगळे आपापल्या रूमकडे निघाले होते. तशी केशर जिना चढणाऱ्या साजरीला मागून आवाज देत विचारत.
अगं वाढदिवस आहे त्याचा पुढच्या आठवड्यात, कुणी विसरायला नको गिफ्ट द्यायला म्हणून आठवडाभर आधीच वरडून वरडून सगळ्यांना सांगतो. यावेळी तुझ्याकडून पण गिफ्ट उकळायचं आहे म्हणून चाललेलं होतं सगळं त्याचं नाटक, साजरी हसून सांगत. हां, त्याचा वाढदिवस आहे, मला तर माहीत पण नव्हतं म्हणूनच चिडला होता. काय करता सगळे त्याच्या वाढदिवसाला? घरी येईल का तो? केशर चौकशी करत. हो, प्रत्येक वर्षी कुणी बोलवलं नाही तरी हजर असतो आदल्या दिवशी घरी तो. पण यावेळी काही जमणार नाही त्याला, लास्ट इयरला आहे ना आणि परीक्षा पण जवळ आलीये तर नाही यायचा बहुतेक. म्हणून तर अक्काला आधीच सांगून गिफ्ट कुरिअर करायला सांगितलं, साजरी माहिती देत. हो का? नाही जमणार का यायला? त्याचं पण बरोबर आहे, एक्झाम जवळ आलेत, इतके वर्ष मेहनत केलीये, थोड्यासाठी सगळ्यावर परिणाम नको व्हायला. पण बिचारा वाढदिवसाला पण तिकडे एकटाच. असो, पण पुढच्या वर्षी सगळी कमी भरून काढू, केशर बोलत बोलत तिच्या रूमकडे निघत. वेळ सकाळी सहा वाजता. गुड मॉर्निंग जुईली, कशी आहेस तू? किती दिवसांनी तुझ्याशी बोलायला वेळ मिळालाय. काय करू, काम होती ग. रात्री सांगितलं ना तुला सगळं, किती काय काय चालू होतं. काल कुठे थोडं रिलॅक्स झाले, तुझ्याशी बोलतानाच झोपून गेले. हे कधी आले मला तर माहीत पण नाही. बरं हे बघ काय, आज पण नवीन मेंबर आणलाय मी तुझ्या सोबतीला. ओळखलं? पारिजात. सुंदर आहे ना फुल? एक एक नवीन मेंबर माझी आठवण म्हणून. आज सकाळ सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाली तशी आपल्या बागेत येऊन बोलत बसली होती. काल रात्रीच आणून ठेवलेलं रोप धीर नसल्यासारखं सकाळी लवकर उठून लावलं होतं. नेहमीसारखी स्टूलवर चढून तिची तिची नेहमीची बडबड सगळ्या रोपांशी करत त्यांची साफसफाई काम चालू होतं. तिच्या बडबडीने आणि कुंडीला लावलेल्या घुंगराने आत झोपलेल्या त्याच्या गुलाबाला साद घातला. झोपेची चादर दूर करण्याची विनंती केली होती. केशर कुठे गेली? बाजूला हात फिरवून त्याने मान वळवली तशी समोर आवाजाच्या दिशेने नजर गेली. तसाच पालथा पडून अर्धवट झोपेत असणारे डोळे उघडझाप करत हळूहळू उघडले तसे तो समोर तिच्यावर जाऊन स्थिरावले. चेहऱ्यावर हलकीशी स्माईल घेऊन तसाच तिला पाहत शांत पडून होता तो. तिची नेहमीची बडबड कानावर पडत होती. नुकत्याच उमगलेल्या सूर्याची कोवळी किरणे तिच्या गोऱ्यापान देहाला स्पर्श त्याच्या चेहऱ्यावर पडत होती. स्प्रेमधील पाण्याच्या फवाऱ्यासह तिच्या ओल्या केसातून टपकणारे मोती, अंगावरची जर्द निळी साडी तिला वरून खालून निहाळण्यास त्यास भाग पाडत होती. कदाचित त्या बागेच्या ओढीने कशीबशी अर्धवट साडी अंगावर अडकवून केसांना एका हाताने सावरून मन लावून काम चालू होतं तिचं आणि तिला एकटक न्याहाळण्याचं त्याचं. सकाळ आज जास्त शृंगारिक वाटायला लागली तिला पाहून. रात्री प्रेमाच्या वर्षावात भिजायचं होतं ते दिवसभर करायला जमलं नव्हतं, पण त्याच्या उशिरा येण्यामुळे सगळं बारगळत होतं. पण म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच. सकाळ इतकी सुंदर करायची असेल म्हणून रात्र बेचैनीमध्ये घालवली. गुड मॉर्निंग गुलछडी, इथे ये ना. तिच्या नाजूक कमरेवर नजर खेळवत तो. Good morning. थांबा ना, थोडंच राहिलंय, तुम्ही आवरून घ्या ना तुमचं. त्याला न पाहतात ती. नंतर उठतो. तू इथे ये ना आधी, मला बोलायचंय तुझ्याशी, ये ना. पुन्हा तसाच झोपून तिला जवळ बोलवत तो. हळू उतर. हो आले. हं, सांगा, ऐकते मी. कमरेला खोचलेला पदर काढून त्यांनी हात पुसत त्याच्या समोर उभी राहत ती. छान दिसतो हा कलर तुला. डोक्याखाली हात ठेवून हसून तिला पाहतो. काय हे सांगायला तुम्ही मला तिथून बोलवलं? केशर त्याच्याकडे संशयाने पाहत. नाही, काही सांगायचं नाहीये. एक गोष्ट राहिली होती ना, ती करूया आता असं विचार करत होतो. रात्री तू माझ्याशी न बोलता झोपून गेली, मग राहून गेली. तिचा हात हातात पकडून तो. मग उशिरा कुणी सांगितलं होतं यायला? आता नको, नंतर सांगा गोष्ट. आता उशीर झालाय मला. अजून साडी पण घालायची आहे नीट, खाली पण गेली नाहीये. ऑफिसला जाताना बोलू. उठा ना तुम्ही. बडबडत पदराला झोक देऊन ती मागे वळली तसा तो उडलेला पदर आपल्या हातात पकडून ठेवत तिला ओढत तो. आ, सोडा ना. नाही, इथे मला तुझं कौतुक करावंसं वाटतंय आणि तू सकाळ सकाळी काही छान बोलायचं सोडून निघून चालली लगेच. मी नाही सोडणार. तिच्या पदराला हिसका देऊन तिला जवळ बसवत तो. अच्छा, माझं कौतुक करायचं होतं, मग आधी का नाही सांगितलं? कशाला भाषण करत बसले एवढं? त्याच्या कानाला ओढून हसून ती. करा कौतुक, तुमच्या तोंडून स्तुती ऐकायला माझे कान तर नेहमीच आतुर असतात. त्याच्या गालावर ओठ टेकवून ती दूर व्हायला लागली तसं त्यांनी घाईत तिला कमरेतून हात घालून स्वतःवर ओढून ओढून गोल फिरवून पाठीच्या भराने खाली झोपवलं. अहो, काय करताय हे? हे तुमचं कौतुक का? उशीर होईल, सोडा ना. सकाळ सकाळी तुम्ही. तिच्या ओल्या केसात आपला चेहरा घुसळत डोळे मिटून तिला फील करत तो. हम्म, असंच करतात कौतुक. तुला नाही माहीत? प्रेम करायला थोडी शब्दांची आणि वेळेची गरज आहे. ते कुठेही करता येतं. तिच्या डोळ्यात खट्याळ भावाने पाहत तो. अहो, असं नका ना पाहू. त्याच्या डोळ्याच्या नशेत ती विरघळायला लागली तशी त्याच्या डोळ्यावर आपला हात ठेवत ती.
का? काय होतंय? गालात हसून तिचा हात पकडून तिच्या डोळ्यांवर हलके ओठ टेकवत तो. त्याच्या नुसत्या खट्याळ नजरेने तिची काय हालत होते माहीत असून पण तिला मुद्दाम त्रास देत विचारत तो. हम्म. त्याच्या मानेवर हलकेच तिने आपले दात रुतवले तसा तो. अशीच कळ उमटते आमच्या पण काळजात जेव्हा हे असे पाहता तुम्ही. आमचेच राहत नाही मग तुम्ही. त्याच्या कानात हलकेच गुणगुणत मिठी मारत ती. नका राहू मग तुमच्यात, आम्हाला सोपून द्या स्वतःला. तुमच्या काळजाची कळ करू आम्ही शांत. तिच्या ओठांजवळ जात आपली क्षुधा शांत करत हलकेच खांद्यावरचा पदर बाजूला करत तो. सकाळची किरणे आणि तिचे मऊशार स्पर्श, सोबतीला पक्ष्यांची किलबिलाट आणि तिच्या पैंजणांची झनक, एकमेकांचे प्रेमळ उसासे, तर कधी तिच्या नकारातील प्रेम होकार आजच्या त्या शृंगारिक सकाळला खरोखरच शृंगारिक स्वरूप देण्याचं काम करत होते. माई, अहो सॉरी, खूप उशीर झाला उठायला आज. द्या मी करते. त्याच्या गोड मिठीतून इच्छा नसताना पण उठून भराभर आवरून साडेआठला गुलाबरावांची झाशीची राणी खाली आली होती. माई नाश्त्याची तयारी करत होत्या तशी त्यांच्या हातून ते घेत ती. अगं असू दे, एखादा दिवस चालतं. काल खूपच दगदग झाली ना, पण रोज नको करू हं. अक्कांचा वरडा पडला की मग तुझाच चेहरा पडतो, पाहवत नाही ग मला. तुझा आणि साजूचा डब्बा तयार आहे, फक्त हे नाश्ता एवढं कर. आणि हे काय घाईत टिकली लावलीच नाही, जाताना लावशील हो, अशी नको जाऊ. माई तिचा चेहरा पाहून पाहत सांगू लागल्या तशा काही नोटीस करत गालात हसून डायनिंगवर येऊन बसल्या. हो का, विसरले मी बहुतेक, गडबडीत आरशात पाहिलंच नाही. हे काय लावते आत्ताच. पर्स घेऊन आलीये मी खाली, त्यात आहे टिकली. हसायला काय झालं? माईंना विचित्र दिसते की मी बिना टिकलीची अजून पण डायनिंगवर बसलेल्या माई गालात हसून आपलं काम करत होत्या तशी केशर त्यांना पाहून मनात पुटपुटत. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सगळ्यांनी जरूर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा. या आधीचे भाग पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही मागील भाग पाहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.